नाही, दोनच भाऊ आहे ना ते. हा? दोनच भाऊ आहे, दोन आपुली भात आरती साई बाबा. देवराज सेव्यमान पावना.
जण.
Hello guys, welcome back to another vlog. Hello guys, good.
अरे हां,
Hello guys, welcome back to another vlog. मराठीत राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये.
अशी करते ना.
हिंदीमध्ये हॅलो गाइज, स्वागत है आपका नए वीडियो में, नए ब्लॉग में.
नाही ब्लॉग
अजून बस तीनच लँग्वेज आहेत. अजून एक लँग्वेज येते मला, निमडा टुबडा गुंबडा टुबडा, <laughs> बाहुबली लँग्वेज, कालकेची लँग्वेज आहे.
व्यवस्थित करा ना.
इव्हेंट चाललो.
नको बो, नाही जायचं, हे महिन्यात नाही बसायचं.
एअर इंडियाचं नसेल
<laughs>
एवढं चाललंय म्हणली. अरे नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चक्क आमच्या घरी एक आश्चर्याची गोष्ट झाली सकाळी सकाळी.
काय हो?
जे आठ नंतर तोंड दाखवतात त्यांचं आठच्या आधीच तोंड बघण्यात आलेलं आहे.
हो, कारण
कारण
नेचर्स कॉल.
ते खूप लवकर आले.
नाही तर लोकांना वाटन की हे लवकर उठायला लागले, असं काही नाही आहे. निसर्गाची हाक आली तेव्हा माणूस उठतो.
सात वाजता उठेल, सात वाजता.
बर, जशी मी let उठले असं मला सांगते, सात वाजता उठले.
बाय चौकट. आज चक्क ऊन पडलेलं आहे,
हम्म.
टॉवेल
ऊन पडलं का दीदीचा एकच मोठं आहे, टॉवेल घेऊन पळणं.
टॉवेल बाहेर वाळत घालायची आणि ओले कपडे जेवढे तेवढे बाहेर काढ.
पहिल्या टॉवेल घेऊन बाहेर जाते आणि ते वाळू घालूस तर ऊन गायब.
गेलं.
नजर लागली हो नजर. पण आज ऊन पडत, आज नाही येणार पाऊस.
आजपासून आजपासून पाऊस नाही सांगितलेला. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा तारखेपर्यंत.
चांगलं होईल मग.
कमीत कमी कपडे तर वाळत जाईन ती. मला ते पावसाळ्यात तेवढंच लई हे राहत.
मला पण.
हा वास नाही. हा पेरथडी सॉरी गंगथडीला चांगला झाला.
हम्म, चांगलं आहे, त्यांचे कपडे वाळले नाही पाहिजे दोन तीन वर्ष.
<laughs> एवढा नाही झाला दोन तीन वर्ष त्यांना सवयी.
गंगथडीवाले गंगथडीवाले ब्लॉग बघता बरं का, हे लक्षात ठेवा.
हे मला त्या दिवशी नाही ऐका ना, ही इरली ना मी नाही का ते डबकं ते दाखवत होते, भाई म्हणे किती पाणी चाललं.
आणि चांगली गोष्ट सांगतोय, त्यांना पाऊस झाला पाहिजे असं.
म्हणलं अहो आमच्याकडे एवढं उन्हाळ्यात राहतं म्हणलं,
ते बी आमच्या शेजारीच.
शेजारी पावसाळ्यात तर पूर राहतं म्हणलं डायरेक्ट आमच्याकडे.
एवढ्या एवढ्या चिरुटीचा अगरबत्ती कुठं लावायची?
कुठं लागत्या कुठं सागर किती भरलं.
चालला मला सांगायला, गोदावरीच्या कडाला जन्म होईल मा.
हा म्हणे पाय ना ते किती भरलं ग म्हणे पाणी.
हा, पुराच्या पाण्यातून मला हेलिकॉप्टर न रेस्क्यू करेल आणि तू मला सांगतो धनकवाडीच्या नदीचं भूषण मला.
हे आती झालं,
हा,
एवढं नाही.
आती झालं. दरवर्षी आमच्याकडे पूर येतो म्हणलं, पावसाळ्यात डायरेक्ट दोन्ही थड्या भरलेल्या राहत आणि एवढं एवढं काय सांगू राहिले म्हणलं मला कौतिक.
हे काय चिरुटीचं भूषण सांगतो तू?
म्हणे पाय ना ते पाणी भरलं किती म्हणे एवढं एवढं पावसात. तेवढं म्हणलं आमचे उन्हाळे डबके साचले राहते नदीमध्ये.
एवढं तर आम्ही पाहती बी नाही मला.
इग्नोर तेवढं आमचं उन्हाळ्यातलं राहतं.
पाट आला तेव्हा बी रोज
आमच्याकडे पाट नाही, पण आमच्याकडे नदीच केवढी.
आमच्याकडे पाट आहे. नाही
तुमच्याकडं तुमच्याकडं नदी नाही तर तुम्ही पाटाचं उदाहरण द्या.
मग तुम्ही नाही का पाट आला तो आमच्याकडं पाट आला पाट आला.
बाई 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 थेट कुठं ते पाणी झोपा
रोज सकाळी उठले का पाटाचं पाणी पाहिला.
जवळ ते पाणी जिरत नाही तवर ये तिथंच.
सकाळी संध्याकाळी रोज व्हिजिट द्यायची. हे बघा मस्त ऊन पडले. मी जेव्हा बाहेर आले ना आज तेव्हा सूर्य दिसत होता, डायरेक्ट वरतीच येत होता. मी व्हिडिओ पण काढलेला आहे खरंच.
त्याला वाटलं श्रुती बाहेर आली, चला आपण बी हाजरी लावून देऊ.
हां, त्याच्या नंतर थोड्या वेळाने लगेच गेला.
तुला दाखवायला चालतो तो, मी येतो बाबा रोज.
हां मग तसंच राहत.
हा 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 हा
हे बघा घातले टॉवेल.
कसे मस्त वाळतीन आता.
हम्म.
आंघोळ करून या पटकन तुमच्या वाळलं म्हणून. आव नका बांधू द्या सोडून,
काय रे, आता तुम्ही भांडणं सुरू केलं घरामध्ये? हा,
थोडं दम द्यावं लहान भावाला.
कालच ते आलेली पोरगी ना लगेच पोरग बिघडवलं. अरे ब्लॉग मध्ये घेतलं का?
मोठ्या पोरगीला पाहून पाहून बिघडली लहान पोरगी.
आपले भांडणं व्हायले असं दाखवा ना, त्यांचं काय बोला ते.
सुनील दादा जाऊ द्या, आपण शाने हो, गिळून घ्या, राग गिळून घ्या.
हा, आता किती वखत शहाणं व्हायचं?
आता तुम्हीच सांगा त्यांना, नका ना म्हणा भांडू आता.
नका आता जाऊ द्या, लावून धरू द्या सोडून.
जागेवर गिळून घ्या.
ओ बोला ना पण.
काय बोलायचं?
तात्यांनी मला काहीतरी जिम्मड आणलं, पण ते मला नाही, यांना कामाला लावायचंय. काय प्रसाद?
प्रसाद. त्याला कामाला.
हा
काय प्रसाद आहे?
प्रसाद कायचा असेल देवाचा. जरा काढून द्या मला, काढून द्या.
तू नख काढतोय ना मी? नख काढतोय मी, मला हात धुवायचे मग काढेल.
बरं प्रसाद आहे आता, प्रसादामध्ये तरी भांडू नका तुम्ही माझ्यासोबत.
<laughs> एवढ्या वेळेस म्हणून सगळ्याला खोटं वाटत.
प्रसाद दादाला खरं वाटून द्यायचंय फक्त, ते त्याला वाटणार नाही पण तुम्ही
दादाला नाही वाटणार का? दादाला माझा स्वभाव माहिती आहे, दादाला माहिती आहे भांडण नाही काही काही.
आ वर पा बरं. आता खरंच होईन बरं का भांडण ना, असं खोटं बोलू नका. काही फेकायचं बळच. एवढं मोठ्यानं का बरं हसली? आम्हाला आहे ना म्हणजे प्रँकच म्हणते का आमच्या दोघांचं लई भांडण झाले. दीदींनी सकाळी काय केलं, दादांना फोन केला म्हणे ओ उठा म्हणे, त्यांना उठवायसाठी फोन केला का उठा म्हणे, इथं लई भांडणं चालू आहे म्हणे या दोघांची. दादा खाली आलेच नाही, वरतीच थांबले. आत्ता आले तेव्हा दीदी म्हणे अहो यांची लई भांडणं झाले. मग आम्हा आम्ही काय ठरवलं का हे नाटक आपण कंटिन्यू करू, पण मला नाही वाटत का हे त्यांना खरं पटेल. आम्ही लई प्रयत्न करतोय, यांना म्हणते मला रागवा असं करा, पण काय सक्सेस होईल असं वाटत नाही. आज आत्याला मला आणि दीदींना ताईंच्या घरी जेवण आहे, कारण ताईंच्या घरी आहे आज सुवासिनी, म्हणजे जे आषाढात सुवासिनी घालतात ना त्या सुवासिनी. तर आम्हाला तिकडं जेवण आहे. आत्या गेल्या आधीच तयारी करायला, आता मी काम आवरून चालले परत. हे बघा अशी सिटिंग अरेंजमेंट आहे आणि मला प्रत्येकीचं जे ताट ठेवणार आहे तिथं रांगोळी काढायची.
अशी रांगोळी काढली, सात जणींचे ताटं ठेवायची. अशा सात जणी सवासणी.
होती अगं, पण तिला आहे ना चौथा दिवस.
चला झोप झाली आहे थोडीशी, जाते आता खाली. खूप नाही झोप झाली आज, पंधराच मिनटं झोपली फक्त. ब्लॉग एडिट ब्लॉग एडिट केला आज, वरती पण लेटच आले होते, तर तीन वाजता झोपले आणि म्हटलं उठू साडेतीनला, अर्धा तास झोपू. पण तेवढ्यात माझ्या भावाचा कॉल आला, इतकी डचकून उठले, कॉल वाजला तर म्हटलं कोणाचा कॉल आहे, पाहते तर त्याचा होता. आणि काय मग झोपच मोडून गेली. जाते आता खाली. आणि एक गोष्ट झाली, मी मोबाईल चार्जिंगला लावला, मी झोपले, म्हटलं आता मस्त अर्धा तास मोबाईल चार्ज होईल. मोबाईल चार्जिंग लावला आणि बटनच दाबलेलं नव्हतं. बघते तर मोबाईल तेवढाच, मग कळालं बटनच दाबलेलं नाही. मी आता स्वयंपाकाची तयारी करते. आज कदाचित आम्ही तिघीच असू जेवायला. दादा पण चालले वास करता, त्यांच्या घरी मेहंदीचा प्रोग्राम आहे. परत दादांना आणि यांना ताईच्या घरी जेवायला आहे आज, आणि आज आम्ही तिघीच घरी जेवायला आहे. तर बघू काय भाजी करायची. असं चालू आहे की कांद्याची पात करायची कोरडी. तर कांद्याची पात पण मी आत्ताच खाऊ शकतो, दीदींना नाही चालत, त्यांना उलटी होती कांद्याच्या पातीने. हे बघा मस्त कांद्याची पात शिजायला टाकली आणि त्याच्यात टाकली मी मुगाची डाळ, कारण माझी मम्मी मुगाची डाळ टाकती, मग मी पण ट्राय केली. आणि इथं मसाला काढून ठेवला आहे.
No shortcuts. इसलिए पहले होता है ए टू टेस्ट और स्लो.
हे बघा आज तर इतके फुलं लागली, सगळे ज्या कळ्या होत्या त्या सगळ्या उमलले. अजून पण काही कळ्या बाकी म्हणा, त्या पण उमलतील. हां हे काय खूपच आहे. हा या ना इकडं आहे, परत मध्ये आहे, तिथं भरपूर आहे. आम्ही सगळे इथं फोटोशूट करतोय आता. हे बघा सगळे रेडी फोटोशूटसाठी.
नाही फोटो पाय ना आज किती भारी फुलं
कलवरे पण आले कटिंग वगैरे करून.
तुझा काढ काढ एक फोटो चाल.
हो भाई, आज तो लईच है.
ये उभे राहा. श्रुती
हां.
आज फूलों के साथ फोटो निकालना चाहिए.
श्रुती बाई दोघं कोण.